चला, आता सगळं आवरून झालं इथलं. बाबरे शेठ, ओ शेठ, शेठने आज खाद्य खाल्लेलं नाही म्हणावं असं. ह्या शेटने खाल्लंय बघा, ह्या शेटने खाल्ले, ह्या शेटने खाल्ले. काय रे रायबा? या. चला, तर विषय असा आहे, आज बाबऱ्याला शेकायचं आहे, बाज्याला शेकायचं आहे. बाज्याबरोबर म्हटलं बाबऱ्याला पण शिक्या. आणि आपली लाली, लाले, लाली, ए लाली, ही लक्ष्मी, ही रायबा शेटची आहे. अशी शेंगवतील बघा रायबाची सेम. हा, काय म्हणतोय भैया? भैया, काय म्हटलास? कुठं आहे? मला वाटलं का चादर वय काय काय त्याचे जे काय ध्यानात येते, काय ध्यानातच येत नाही रे. बाबऱ्या बसून यायला लागली चालत. नशीब तुला मारत नाही. हा, बाज्या, तर तुम्हाला बघायचं आहे का बाजीची ट्रायल? म्हणजे आपल्याला म्हणजे कमेंट येते तर आणि फोन पण येते तुम्हाला, तुम्ही का सारखं बाजी टाप टाकताय? तर ट्रायल टाकली का आता बघा की टाप टाकल्यात तरी. आता हे औषध आहे, एक एक सिरिंज पाजली आम्ही, एक एवढीच राहिली पाजायची. तर ही बघा का साहेबांची गंमत, असं हळूहळू गेलं.
मारल.
बघितलं का? हो ना.
सर आहेत.
दौरा हा मोशा, हा गाडी पुन्हा आली. नाही म्हटलं हा सर्व वार आहे. तर ही बघा गंमत, काय त्याला करतोय, काही करत नाही, नुसतं या औषध असं पाजायचं.
मारल.
त्याचा बाजाचा विषय आहे. म्हणून आम्ही टाप टाकतो त्याला. आणि टाप जर नसली
घाल मी अक्का उपसल देऊ.
<laughs> का उपसरी तर बरं येईल. चला, आता करूया काहीतरी, घेऊया बाहेर शेकायला. चिक्याला शिक्या काय?
दमला ह्यो. चला.
तर आम्हाला जायचं वैरणीला. एक कार्यकर्ता गाठ पडला, येतो म्हणलाय. लय कामाचा आहे कार्यकर्ता तू.
काल फोन केलेलास, मी ओळखलं का फोन आलाय. मी होतो गाडी चालवत होतो.
का?
कारण तुझा फोन याच्या आधी एकाचा आलेला.
मान्या.
मान्या देवराज माझा हा.
लाईनवर घे म्हणून.
का का काय ढोस टाकणार होतीत काय?
नाही. प्रवेश फी शाळेत परीक्षा.
हां हां. परीक्षा बिरीक्षा काय नाही.
हात घालून बघा जरा.
हा, जरा जरा जरा. परीक्षा बिरीक्षा काय नाही शेट. हो बस, काल शेवट दिवस नव्हता बी.
हां.
हा, तुला का पहिल्यापासून बी प्रॉब्लेम आहे काय कोण असतो पहिल्यापासून.
हां.
एखादं दमवायला लागलं का नाही, म्हणजे <laughs> मागायला लागलं का नाही सारखं, मग नाही लवकर बाबा सॉरी.
हां.
काय कोण असतो बाबा, ती सवय मोडायची आहे मला. नाही येला का भैया, मी कधी जमवलेलं नाही ह्यासनी एवढं.
हं.
त्या मान्यानं पण सांगू दे, त्या देवराज बाकीची पण आहेत का नाही, एवढं दमवलेलं नाही मी. एक दोन दिवसात लगेच काम केलं. ह्या वेळेसच जरा त्यांची टोनच जरा वेगळी आहे पैसे मागायचे.
हां. हां.
म्हणलं बाबांनो देतो भावड्यानो लगेच आज देणार खरं नाही, आज पण नाही ते देत. का माहिती आहे का, अशी म्हणते आमुशाला पैसे द्यायचं नसते.
होय.
<laughs> कालच्याकडे नाही गडी लपकत बरं का, जरा फरक पडलाय. झाला आज दुसरा दिवस, राहिले 8 दिवस.
नंदी लागत चालेल टाक.
ते वाटते ना तसं नंदी ते आपण पहिले येत ना नव्हती का बघ, हेळवी हेळवी नंदी बैल घेऊन कसलो बैल का ते मोठं मोठं असायचा शिंगून ती
खेळली. हो. जंगल.
असंच असू, त्याला लागलं ते औषध पाहिजे हा.
हम्म.
शिंग गोळी पाहिजेत. हा बरोबर आहे, बरोबर आहे. ती कमेंट वा ती वाचली वाचली काल कमेंट मी ती. ते नंदी बघायला नाही ती, तिचं नाव का. तर ते काय विषय झाला तर आता आपल्या फॅमिलीला माहीत नाही विषय. आम्ही पण ह्याला गेलेलो का आयला आपण कुठे गेलेलो? हा, चोराड्या मैदानात. चोराड्यातनं कुठल्या मैदानात घेतलं परत? निमसोड मैदानात. तिथं गेल्यानंतर आपली एक सबस्क्रायबर आहेत फॅमिली मध्ये, बाजाला एकदा शेकायचं होतं तेव्हा आलेली. ते व्हिडिओ मी टाकलाय तेव्हा बाह्या तू दवाखान्यात होतास माहिती आहे का? चूल बिल पेटवलेलं, बाजाला धरलेलं. सज्जनगडचं आहेत, काय नाव आहे त्यांचं, ते आता मोबाईलमध्ये बैल माझे. तर तिथं आता तिथं आलेलीत. मग त्यांचा पण त्यांनी एक जोडीदारा नंदी आणलेला, ती बघायला बघायला म्हणत होती ती. काय विषय काय झालेला तेव्हा, नुसती गाडी पळून आलेली आणि त्या टेन्शनमध्ये आम्ही जरा आपलं चर्चा करत होतो. आणि ते पुण्याचे अशोक ड्रायव्हर ते जरा पैरं बघत होतं ना आपल्यासाठी तिकडचं, त्यांच्याबरोबर बोलणं चाललेलं, मग कुठला पायरा वगैरे काय. त्यात एक विषय झाला असा की आमच्या देखत एक नंदी एका पोराच्या अंगावर गेला. पोराला म्हणजे त्या अक्षरशः खाली पाडलेला, शिंग घुसवणारच होतं, पोरगं वराडलं जोरात, पोराला हला येईना. त्यात जरा थोडा वेळ गेला, तोवर बोलत बसलो बसलो, तोवर अशोक ड्रायव्हर म्हटलं चला आमचा नंदी बघून येऊया.
जायचं म्हटलं आम्हाला.
हां, मग ते त्यांचा नंदी बघायला गेलो, लांब लांब आणलेला त्यांनी पाक रस्त्याकडेला. तिथं बघितलं, चर्चा झाली. तोवर पोरासनी भुका लागल्या, दिवसभर पोरं उपाशी होती, कोणाला काही नाश्ता वगैरे काहीच केलेला नव्हता. मग जरा नाश्ता केला आम्ही तिथं. तोवर आमच्यातल्या एका कार्यकर्त्याला इतकी गडबड होती, कारण त्याचं पुढे काम होतं, त्याला जायचं होतं, म्हणून आम्ही बैल भरली आणि गेलो परत.
कडं काय पाणी कडं काही पाणी नाही.
हा, असंच पाहिजे पाणी. मग त्या गडबडीत आम्हाला माझ्या ध्यानातच आलं नाही तुमचा नंदी बघायचा होता ते, त्यामुळं जरा समजून घ्या. नेक्स्ट टाइम भेटूच की, काय मैदान चालूच आहे ते आता. असं काय होतं माहिती आहे का, गैरसमज होतो रे, परत म्हणणार
हम्म. टाकी येत नाही.
टाटके ती येत नाही, तसं काय विषय नाही. म्हणून आम्ही बघायला जातो, नाही बोलवलं तरी बघायला जातो एकमेका नंदी असं आलं, हे नंदी आलाय चला बघून येऊया, तसं काय विषय नाही हो.
हो.
फक्त ते कमेंट भैया म्हणला दादा कमेंट वाचली का, ते पोरगं आपल्या विषय आलेलं त्याने केल्या.
हां.
आणि ते गोलालाच राहिलं काय?
हो, त्यांनी टाकले की आमचा नंबर राहिला त्यांना.
कितवा गेलं?
नाही सांग.
त्याच्याने फोन लावे घ्या, सगळं आपली कामं झालं. तर बाजी
मला बाय.
ओके. वशिंडाव बघा काय पाला थांब लागलं ते औषध आणतो. तेवढंच राहिलं, एक सिरीज पाजले नाही.
कुठलं बरं मारून शेत बसलाय जरा चांगलं.
कालच्यापेक्षा आज चांगला बसला कडक पाण्याचा.
या पाण्यानं आपलं नाही, काल पण बसलं चांगलं.
हे भैया फरक पडलाय हे.
हम्म.
हा तर सारखं नको हे करायला नाही ते नव्ह गावाला लावायचं गावात.
आता वैरण तर आण.
हे लागण खट्टा आले बघ काय का विशेष हट.
होय.
आता बाबरेची बारी. शेटला मस्त वगैरे शिकून झालेला आहे. वैरण गच्च टाकल्या, दुपारी येऊन आणि जरा वैरण टाकायची. आता बाबऱ्या परत उद्या रायबा. 2 दिवस झालं साहेब, अजून 8 दिवस तुम्हाला शेकायचं आहे. सरा पुढे पुढे सरा. आणि सगळ्यात आवडती वैरण ही साहेबांची हत्ती घास लय आवडत. चोळा यायला ना जवळ. ये ये इकडे. भुका लागली साहेबासून, खा खा. वयाला 15-15 दिवसाला पाहुणे टाक्या का वेर भादराला 15-15 दिवसाला पाहुणे लांब का नाही?
हा. टाकायचं सारखं त्याला.
हा
तर काय.
ह्याच्याबरोबर आपलं रायबाला
हो.
हे पण लय भारी पोहत बाबऱ्या.
होय.
एकमेव तेवढा ब्रह्मालाच तेवढी कधी पवनी टाकलेलं नाही. पिल्ली मोठी झाली हा.
कसली झाली.
भैया बाबऱ्या नर्वस वाटतोय काय रे?
बापरे.
हा तुला काय वाटतंय?
थोडं वाटतंय मला पण जरा.
थोडा जरा बदल वाटतोय मला पण.
होय.
आता बाज्याजवळ आला म्हणून शिंग घालून नाही. त्या ठिकाणी बाज्या जागेवर रायबा असता का नाही 100% बाग डोंगणाव शिंग लावला असत जात जात. सगळं बाबरे इसनीला टाकतोस काय? ओके बांधू का आता
हा.
भैया बाग मांडीव पण. पाणी आहे का संपलं?
आई.
काय नव्हतं मग मी खाली जाऊन मांडीव बघतो परत. हा
सगळीकडे पाणी असते वरनं फिरवून पण.
हा हो इथं जरा फंगल वाटतंय.
हम्म.
दोन्ही थाऱ्यावर पाणी जाते तिथं होत.
होय गेला, शरीरच तसं आहे त्याचा.
हम्म.
चकाकतो गडी. धुतला का ना असा शाम्पून तर धुतल्यावर नजरच हटत नाही त्याच्यावरून. बाबऱ्या शेठ. आता उद्या रायबा शेठ, परवा ब्रह्माला भैया म्हटला माझा मी एकटा घालणार. बाज्यामुळे लागा सगळी शिकून निघणार. <laughs> 10 दिवस शाका जाईल हो.
का म्हणून सांगितलं?
ते पाठीत मानक्यात सगळं मिठाचं पाणी, निरगुडीचा पाला, लिंब, करजीचा पाला.
मिठाचं पाणी सांगितलं. ते आयुर्वेदिक चांगलं आहे, काय वाईट
ह्याला पहिल्यांदा शिकतोय आम्ही.
नाही. काल परवा दिवशी नेलीत ना वर
हो, ह्याला नेलेलं की
मैदान नेलं आपलं करद्या.
ह्या मैदानाला नेलेलं ह्याला. हे जे मैदान केली चालू आता आता आणि पळायचं आहे म्हटलं मग लागलं शेकावं एकदा. काय रे, काय काय खायला नव्ह.
बैल कुठला असतो?
आत्ताच्या मैदानाला आयला 2-3 पैर आहे ते, त्यातलं ठरवायचं आता. म्हणजे त्याने दिला तर <laughs> ऑप्शनमध्ये येईल, सांगतो सांगतो म्हणतील. तर बाबरे शेटला मस्तपैकी शिकून घेतला, सगळं जांग घेतलं शिकून, परत खाली उतारलो आणि शिकून घेतलं. आता उद्या नंबर ह्या शेटचा, रायबा शेटचा. ओ शेट, ओ शेट, ओ ओ बस बस. दोघं जण एकमेकाला चिटकून बसतील. आत्ता यो उठला, बस आलो वैरण घेऊन. बापरे सर बाजा कुठं. चला वैरण घेऊन येतो बाबऱ्याला. आणि त्यात चवाळा आहे, काल जो चवाळा खालून आणलेला तो आहे, तो टाकायचा आता सगळ्याच. ते बघा चिक्या येते बघा मागं आता. बिन बोलवता येणार कसं आहे चिकी आहे.
तर इथल्या राहिलेल्या दोन सऱ्या तोडले ते आता. आता ह्या पायपा खाली घेतल्या पाहिजेत. वैरण न्यायला आलेलं काय तर ब्या वाटतंय का नाही? <laughs> सांगतो काय, अरे मी उडी मारल्या वाड रचलो की एवढं वाड रचलेलं एवढं. हा अरे वाटेगाव करायचा का ट्रॅक्टर असा खाली उतरून असा धरलेला ट्रॅक्टर असा पलटवील म्हणून इकडे दोघा तिघांनी. बरं जेवणे आला, जेवणे हा त्यातनं ट्रॅक्टर काढला माझ्या तवा बसणं. सॉरी, ब्या वाटतंय का नाही? चला हा
काय पसंत आहे का नाही?
होय, पायपा साळ्या करायच्या. ती जागा बघा नव का? हे पायपा टाक रे.
पडले नव्हते का?
तर आपण जिथं पवनी टाकलेली तिथं गावातले जे दुसरं नंदी आहेत ती म्हटली ती सकाळी गाडी घेतली हा, त्यांनी दहाया वगैरे तोडले, त्या जागा केल्या खाली उतरायला. म्हटलं बघ्या, कारण की बाह्य शेटन मी आम्ही करणारच होतो येऊन इथं. अरे वा वा वा
काय पाहुणे टाकतोस का?
टाक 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 पाण्यात बाहेर.
भैया येईल का परत इकडे?
येते येते.
<laughs> अनेकदा अनेकदा चिक्या नाही चावत, नाही चावत
आता चालली.
एक टाकतो पाणी धर.
आयला ही एक टाकती वरती तोडायची पाहुणे.
धर भैया टाक.
पाहुणे नव्हते.
भैया टाक, भैयाला टाक की पाहुणे.
आणि तिकडं तर अरे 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 भिजूड पाक घेणं कपडे काढून चावतंय रे ती आता.
कपडे काढून जा बाहेर.
नाही जाऊ.
नाही लावत धर चौथे का
चावत नाही कधी,
दादांचा एक
नाही चावत. गाडी घेतला नाही का नाही?
अरे धर की. तिकडे राहून दे बाबा.
<laughs>
चावतंय ती.
अरे बाया हे काढायला लागते का पुढली जागा बघून येऊया.
हा आणि ती जरा तिकडे तिथं लय भारी आहे उद्या.
तिथं काय जरा नुसतं हे करायला लागेल, स्टेप करायला लागते
काय करायला लागत नाही आता. त्यांनी केलंय चांगलं.
खाली उतरायला रे, पाय घासणार की. आला बघ, आला बघ.
मुरमाच्या बाई घालून टाकली पाहिजे मोडी.
याकडं बघतोय.
होय इकडं पाहुणे लय भारी बसेल भैया.
तिकडं लय खोली. तिकडं लय खोली. तिथल्यापेक्षा तिकडे लय खोली. पुढे लय खोली.
ही सोय चालल्या कारण की उन्हाळ्यात इथं काय पाणी असतं एवढे लगेच. इथं डाबरा मोठा आहे,
तिथे झाड पडलं नसतं ना मग तिथनं वर आणली.
मोठं झाड आहे.
लय मोठं झाड आहे. आम्ही पहिले पाहू.
ट्रॅक्टरला बांधून काढलं तर हे रे, ट्रॅक्टरला बांधून
हा कसं असं आपलं
हा साईडला ओढलं तर चिक्या 4-5 आहे तिथं बाळा, एक नऊ. अहो
तिथं झाडा एवढी खोली नाही पाणी. हो का ही नऊ पाच वर पात्र खोली.
मग एक जागा होईल की आपल्याला.
एवढा भराय का एवढा भरलाय खाली.
खाली आहे बाई.
तिथं लय खाली. तिथं मोठा बैल सगळं बसणार बाज्या बिज्या.
इथनं वाट नाही खाली.
आता इथं वाट करूया मग. अय दादा.
इथं वाट काय नाही, इथं वाट कर किंवा इथं.
हा खाईनं वर जाया पाहिजे रे. तिथनं गाठली तर खाली यायला काय नाही ना, अशी वर धारानं वर पाहून हो का, इथनं वाट केली पाहिजे आपलं.
हा म्हणजे तुझं काय म्हणणं असं खाली गेली पाहिजे काय? वर इकडे
मी झाडायची नाही तिथं स्लोपच आहे. मी वर आलो जाळ घेऊन त्यांनी.
हिथनं
हो. हो का? हो का? तिथनं नाही स्लोप आहे असं. हो, पगळ आहे त्या बस. आणि घाण बिन काय नाही इथं. इथं गाळ माटा दगड बिगडत असलं काय नाही, इथं गाळच आहे आतनं.
अरे विहीर आहे इथं भाई, हा नाही
विहीर तिकडं आहे कडेला त्या.
त्याचा काय नाही विषय इथं.
हम्म. तिथं लय पाहुणी बसते बरं. पिंट्याला घालत होतो पहिली मग.
इथं
हम्म. दारांवर न्यायचा.
मग तुझं काय म्हणणं इथं काय करे
तिथं करूया. तिथं कसं तेवढ्यातले तेवढ्यात ती बरोबर पाहुणी बसन झाली. लागून घ्यायचं लक्ष नाही.
मग त्याच्यापेक्षा एक काम कर, हेच ना आणायला बैल खाली हो इथनं आपल्या इकडं.
तिथं एक नंबर. मग ती घाण वाईच काढायला लागली ती.
कुठली गाण काढतोस?
ती ती तिथली तिथं वाटच आहे ती.
अरे ही वाट आहे.
कुठं आहे?
होय की.
मग ती वाट आहे आपली, ही वाटच आहे.
मग ही वाटच आहे.
हा
फक्त ही घाण काढली पाहिजे सगळी ती. पण तिथं उतराय डबरा आहे डायरेक्ट.
अहो, इथनं डबडा नवा टेकडा.
नाही डबरा माहित आहे, टिकूड आहे डबरा आहे तिथं, मला माहित आहे. सगळ्यात भारी इथनं भारी आहे बघा आता.
टेकडा आहे रस्ता.
जरा काय काय
आता इथं बैल परत वर आला पाहिजे.
बर बा
वर
मग येत नाही.
राय बा पडत पडत आलो वर.
ती सगळीच काय काय लगेच
ते ना काय काय लागेल साहित्य?
बघ की.
टिकाव खोर
ते कावानं कोयता एक आणून घाण काढली का नाही?
ते जरा डाळी ही
काय नाही, हे काय सगळं मोकळंच आहे बघ पवायला बिवाय.
ही खालनं मारलं पाहिजे ते. ही काय गरजेचं आहे का? ती पायात घुसेल परत बायलांच्या.
असं की वर ती कशा खाईनं मारलं तर घुसणार, उलट डाळ असल्यावर काय घुसणार दिसत. ही जरा छाताय ती.
हे अशी वाट करावी अशी म्हणतोस काय तिरकी अशी?
मुळ्या बी असते गाव काय मुळे.
हा इथं स्लो जावं की खाली बघा जावं, स्लोप आहे.
अय मुळे बी तोडायला लागतील. मुळे असते गावघडी, मुळीत पाय जातो आहे ना, तिथं असते तर तोडायला.
कुठं आहे मुळे?
नाही नाही
नाही इथं मुळे, तिथं आहे मुळे त्या दगड घातली ते.
तो बाई आणि त्या दिवशी मोठी मोठी दगड मला काय हाय गेला काही काय वाटच आहे.
मग आताच आहे मी जाळं घेऊन वर आलो इथनं.
मग चला.
म्हणून मला म्हणलं इथं करू. मग लयच जर आपल्याला अजून पाहिजे असलं तर ह्यो मोठा दगड आहे, पारण कटवून तिकडे सारू स्लोपच होतो रे.
हा
आता तिरका
हां
पाडायचा खाली पाण्यात तो.
जाऊ दे तिकडे, तिकडे जाऊ दे.
नाही नाही कशाला पाण्यात हे हाय अशी जाऊ शकते इथं काय करायला लागत नाही.
हे टिकावाना वाढायचं नुसतं जरा.
दगड दगड बसलेली इथे.
हां हे करूया आपण वाटतं तर झालं तेच नाही. तिथं कसं ते
फक्त एक विषय आहे इथं जरा रिस्क आहे रे. माग विहीर आहे समजा बैल भोजला बिजला तर
त्यात कशाला
भुजला तर इकडं वाट आहे. इकडं वाट आहे.
एवढी रिस्क आहे बघ.
नाहीत ना बैल काही जात पहिले तिथे जाते का
एखादा ते बाज्यासारखा मागं मागं सरत गेला काय करायचं?
जवळ धरायचं
नऊ बाज्याला आणायचंच नाही इकडे पोहणीला न्यायचं नदीला.
तिथं बसणार की बाजाला फोन लय भारी बसणार दारा 90.
बाजाला तिकडं आणायचं आता.
कशाला इथनं उतरतोय तसा नाही सर, ते इसनी जात घालायला सर.
ही लय खड आहे.
जसं गाडी आहे.
आहार दगड घेऊन ए ये टाकी ये.
कशी आहेत बघ की. असू दे असू दे.
थोडं.
राहू दे, राहू दे.
होय बाई, याला कसलं भारी वाटते का नाही खोच मारावं इथनं पळत जाऊन.
हो, वाटायला लागले एवढं इकडं आहे.
खरं.
अरे हा चिक्या इकडे.
ए चिक्या, इकडे जाईल दगड हाण नका.
क्या
ये चल चिक्या.
या.
ये बाबा चिक्या लय का तीन चार आहे ते एकटायच, ते पण बारका आहेस आणि
चल.
असू दे.
ए, असू दे, ये.
चिक्या चिक्याला का डेंजर आहे बाबा, सगळी गावातली कुत्री भीती ती आम्ही असलो.
माफ कर, ये.
लका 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 हे लका बघ की घाण बिन सगळी टाकाटक केल्या.
आम्ही आता ते घाण घातली.
अरे बाई, मग इथनं न्याचा बैल पोली ते झाड वडलं का
झाड आहे रे ती.
झाड आडवाय बरोबर येतो का हे
नाही
आणि आता जरा पाणी कमी झालं तर मोठ्या बैला पाणी होणार वासरं पोहते ती बाबा.
इथं झाड आहे काही पडल्या.
कशाला मग पाणी कमी झालं की परत बैल इथं चालू होतं तिथं न्यायला तिथं घालायचं.
आणि इथं रिस्क आहे दोघी इथं मुळे करंजी करंज्यामुळे पाय अडकला.
कुणी केली?
कुणी केलंय होय?
प्रसाद त्याने मला वाटतं ते ह्याला आणला असणार आहे सुभेदारला पवनीला.
त्यांनी केली. सुभेदारला.
तो दगड लागला मला गुडघ्याला जोरात त्या दिवशी.
मी पण येऊन नेणार वस्त्राला पोहणी.
आलाय.
कुठला भैयाचा दोघाचा आहे ते. <laughs> आता वासरू बघायचं आहे कसं झालं काय.
ऐकी खरं की बघ.
आता जावा मला नाही का करू
आता सकाळी पळवलंय सकाळी
आले.
आज असलं वाचलोय मी,
दोन फेरा त्याला रस्त्यावर.
बेकार वाचलो बेकार आज. काय तर बांधत होतो रे बापरे गाला आईच्या गावात असलो अंगाव आलं नशीब तिकडं डाव्या आकडलेली
हा.
कामच केलं असतं तिनं माझं. हे चिकडे या चला आहे ना बाय दोघा इकडं दोन इकडं दोन. ओ बॉक्सर.
नाही आता बॉक्सिंग.
तर श्रीषाचा निर्णय बदलला आहे आम्ही आता. श्रीषा जसं मी पॅरेंट्स मिटिंगला गेलो आणि श्रीषाचं पेपर चेक केलं तसा आम्ही निर्णय बदलला आहे. तर श्रीषाला आम्ही घालणार आहे बॉक्सिंगमध्ये. श्रीषाला आम्ही बॉक्सर करणार आहे. श्रीषा होणार नव्ह का?
हो, पप्पांचं स्वप्न,
पण तिला काय,
हा
तुमचं स्वप्न.
माझं स्वप्न आहे म्हणते ती.
पण तिचं स्वप्न काय विचारलं नाही.
तिचं स्वप्न बघितलं काय सांगितलं की तिनं
काय आहे श्रीषा?
नाही,
मेकअप आर्टिस्ट
आर्टिस्ट.
होय ग. त्याच्यापेक्षा ही करायचं म्हणजे ताकद पण वाढत्या आणि त्यात जर झाली लाईफ तुझी तर काय विषयच नाही बॉक्सिंगमध्ये.
जेवण पण
स्कूलमध्ये विचारलं पाहिजे.
विचारायचं आहे की विचारणार आहे मी जाऊन.
नाही, फक्त बॉईजच आहे.
आणि दुर्गा तू काय होणार आहेस ग?
बॉक्सिंग.
काय बॉक्सिंगच?
मी आधी मेकअप आर्टिस्ट म्हटलं, मी मेकअप आर्टिस्ट.
परत तुमचं स्वप्न होतं की बॉक्सिंग परत येईल बॉक्सिंग.
सांग की गं दुर्गा, तू काय बनणार मोठी झालं?
मला दुर्गा कुस्ती करणार आहे.
हा वेग
नाही.
तिसरी कुठं आहे?
हे आहे मोबाईल.
आता येईल खोलीत. तर हा चवाळा.
जवळ आहे.
मग मूग मूग हा हे सगळे बैलांसाठी तोडायला लागली ती, एवढे आमच्या ती झटती ती बैलांच्यासाठी.
हा.
मग मुगाची डाळ.
वरणसाठी वरण. बैलांच्यासाठी, गयांच्यासाठी
होय.
हो, कसला किडा माझ्या हातावर पडला होता.
अरे काय नाही होत.
ओ बॉक्सर, चला व्यायाम करूया.
चला.
चला.
तिच्या बाण कावा पण व्यायाम केलेला.
एवढं दुर्गा.
आता तिचा बापच म्हणते म्हणजे.
एवढं दुर्गा आणि एवढं दुर्गा.
आत्ता नस बाळा लय व्यायाम असतो लय.
बाबा.
काय झाले ते फॉरेनच्या लहान मुली असतील का,
हा.
आ
त्यांचं बॉक्सिंग बघितल्यापासून ठरवलंय मी श्रीशाला ह्यातच गाढवायची आणि तिच्यात ती कलागुण आहेत.
आ
तिसरा मेंबर येत आहे. नात करते काय काय करते?
समू, तू मोठी होऊन काय बनणार आहेस?
हा.
सांग लवकर.
सांग की. डॉक्टर.
डॉक्टर.
नाही, त्या आधी मला दुसरंच काय तर म्हणले होते.
काय?
कुठली तर ऑफिसर होणार होतीस ना समोर?
होय.
कुठली?
IS.
हा, IAS officer मधनं डॉक्टर कुठं झालीस?
अरे तिचा अभ्यास पण तसा असतो माहिती आहे का? त्या दोघी खेळत असल्या तर ही एकटी अभ्यास करत असते.
नाही, तिला करायचं मेकअप आर्टिस्ट व्हायचं, अजून काय नाही. ती सातवी आठवीला गेल्यावर
मी मोठी होऊन बॉक्सर बन.
आता विषय संपला.
तिचं तिला तिचं तिला जे
आणि तिच्यात बघ ते कलागुण आहे. श्रीशा, एक स्टेप दाखव ग बॉक्सिंगची, मी तुला शिकवले ते.
काय शिकवलेलं नाही तर
अगं असं असं करत नाही का मी?
काय ते फक्त काय
अशी करत नाहीत, असं असते.
हा.
असं.
एवढंच एक किती शिकवलं.
नाही ग, शिकवलं त्या ध्यानात.
अजून काय शिकवलेलं नाही अरे करतो.
बरं थांब जरा, शिकवतो बाळा. लगेच तळ म्हणलं की ताक नसतंय बाळा.
कोण तर आलंय काय?
हे नऊ कोण फॅमिली नऊ आपली.
ठीक आहे.
चला.
श्रीशा, आयफोन आण.